शिरटीत ग्रामदैवत भैरेश्वर मंदिराच्या कलशारोहण सोहळ्यावरून ग- दोन गटात धुसफूस. स्वयंघोषित कलशारोहण समितीच्या अध्यक्षाची निवड रद्द करण्याची मागणी. शिरोळ तालुक्यातील शिरटी येथील ग्रामदैवत श्री भैरेश्वर यात्रेच्या विषयावरून गेल्या महिन्याभरापासून दोन गटात अंतर्गत धुसफूस सुरू आहे. पंधरा दिवसापूर्वी आयोजित केलेल्या बैठकीत पोलिसांच्या समोरच एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला होता. अखेर गावात शांतता राखण्याच्या उद्देशानं तहसीलदार कार्यालयात बैठक घेण्यात आली. यावेळी जुन्या यात्रा कमिटीनं माघार घेऊन विरोधी गटाला यात्रा व कलशारोहण सोहळा साजरा करण्यास संमती दिली. मात्र विरोधी नूतन यात्रा कमिटीनं श्री भैरेश्वर मंदिर जीर्णोद्धार समितीच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता बेकायदेशीर समिती स्थापन केली. तसेच कलशारोहण सोहळा दिनांक चोवीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दरम्यान संपन्न होणार असल्याचं पत्रकार परिषदेद्वारे जाहीर केलं. दरम्यान जीर्णोद्धार समितीचे सदस्य आणि ग्रामस्थांना ही बाब समजल्यानंतर गावात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे मंदिर जीर्णोद्धार समितीनं कायदा व सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर भैरेश्वर मंदिराच्या स्वयंघोषित कलशारोहण समितीच्या अध्यक्षाची निवड रद्द करावी अशी मागणी तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शिर्डी प्रतिनिधी, Marathi S News.